करुणा, मैत्री अन शांतीचा या जगाला संदेश देऊ. अष्टांगिक मार्गाने पुढे जाऊ, तथागताचे पाईक होऊ. दुःख मुक्तीचा मार्ग हा सम्यक संबुद्धाने दिला. याच मार्गाने जीवनी साऱ्यांच्या प्रकाश आला. चला Dhamma कार्यात सहभाग घेऊ, अष्टांगिक मार्गाने पुढे जाऊ, तथागताचे पाईक होऊ. नको मनात द्वेष कुणाचा, स्वीकारू मार्ग अहिंसेचा. सत्य अन सम्यक ज्ञानाचा, बुद्ध धम्माच्या या तत्वाचा ठसा मनी आपुल्या उमटवू. अष्टांगिक मार्गाने पुढे जाऊ, तथागताचे पाईक होऊ. व्यसनापासून मिळेल मुक्ती, दूर होईल आपुली अंधभक्ती. बुद्ध धम्माच्या आचरणाने सुख समाधानाची होईल प्राप्ती. कुठलीही वासना मनात नका ठेवू, अष्टांगिक मार्गाने पुढे जाऊ, तथागताचे पाईक होऊ, तथागताचे पाईक होऊ.